कुठं मिले नाही गेले म्हणाय त्याचे पण आणि कन्फर्म नाही हा जखमी जखमी बस पलटी झाली हो कुठल्या डेपोच्या डेपो काय दिसत नाही मोटा एक्सीडेंटा मदी साठ पब्लिकाच्या वर आहे पोलीस गाडी मध्ये मध्ये आणि बस मध्ये घेऊन चालले ते घाटात झालाय गेलो गेलो घटनास्थळीच आहे काय हा घटनास्थळीच आहे